नमस्कार मंडळी, नोकऱ्या केंद्र यूट्यूबच्या आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क यांच्यामध्ये या ठिकाणी एक नवीन जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यासाठीच मित्रांनो या ठिकाणी शासनामार्फत या ठिकाणी शुद्धीपत्रक आणि एक जी आर या ठिकाणी जाहीर करण्यात आले. यामध्ये संपूर्ण जी जाहिरातीची माहिती आहे, किती जागा भरायच्या आहेत, सगळं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच निवडून पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क यांच्यामार्फत नवीन पदनिर्मितीबाबत या ठिकाणी एक जाहिरात आणि या ठिकाणी जिओ जी आर आहे तो या ठिकाणी करण्यात आला आहे. दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या ठिकाणी जाहिरात जी आर असणार. त्यामध्ये मित्रांनो प्रस्तावना असणार आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाकरता संदर्भ एक येथील दोन नऊ दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये अडतीसशे जागांचा या ठिकाणी आकृतीबंध आराखडा निश्चित करण्यात आला होता. तदनंतर या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क या विभागाने अमरावती व नांदेड हे प्रादेशिक विभाग नव्याने निर्माण करण्यात याकरता बेचाळीस नवे या ठिकाणी पदभरती करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून इतर राज्यातील मद्यनिर्मिती धोरण अनुज्ञादी प्रकार उत्पादन शुल्क तसेच संकलन वाढी राबवण्यात येणाऱ्या या ठिकाणी तुम्हाला चांगल्या पद्धतीचा धोरण अभ्यास करून या ठिकाणी उपाययोजना या ठिकाणी तुमच्या करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर अशी शिफारस या ठिकाणी तुम्हाला राज्य उत्पादन शुल्क मंडळाने बळकटीद्वारे या ठिकाणी बाराशे बत्तीस जागा निर्माण करण्याचा प्रस्ताव माननीय मंत्रिमंडळाच्या दहा सात दोन हजार पंचवीसच्या बैठकीत तुमच्या ठिकाणी घेण्यात आले आहेत. म्हणजे या ठिकाणी बाराशे बत्तीस जागेच्या ठिकाणी निर्णय या ठिकाणी मंत्रिमंडळात घेण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर उच्चस्तरीय सचिव राज्य उत्पादन शुल्क या ठिकाणी चोवीस संवर्गातील त्याचबरोबर बाराशे तेवीस पदाकरता या ठिकाणी मंजुरी देण्यात आली आहेत. त्याचबरोबर शासन खर्चित सहाशे नऊ नियमित व बाह्य यंत्रणेद्वारे या ठिकाणी जे राहिलेल्या जागा असतात त्यामध्ये प्रवेशिक स्वरूपाची प्रवेशिक स्वरूपाची चारशे एकोणऐंशी पदे निर्माण करण्याची मुदत तुम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण राज्य शासनाद्वारा या ठिकाणी एक हजार अठ्ठ्याऐंशी पदे निर्माण करण्यास या ठिकाणी बाह्य यंत्रणेद्वारे चारशे चव्वेचाळीस जागा असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण जागा बघायला मिळतो शासन निर्माण पदे सहाशे नऊ आणि बाह्य यंत्रणेद्वारे एकशे पस्तीस असणार आहेत. त्याचबरोबर I I C C यांच्याद्वारे या ठिकाणी एकूण जागा बघितल्या तर मित्रांनो यंत्रणेद्वारे नियमित पदे एक हजार अठ्ठ्याऐंशी आणि बाह्य यंत्रणेद्वारे एकशे चव्वेचाळीस जागी तुम्हाला या ठिकाणी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर इतर पदे असणार आहेत, त्यामध्ये शासन खर्चिक आणि अनुज्ञानिक खर्चाकडून सुद्धा असणार आहे. त्यामध्ये अप्पर आयुक्त असणार एकूण एक जागा, सहआयुक्त एक जागा, माननीय उपायुक्त दोन जागा, वरिष्ठ अधिकारी एक जागा आणि अधीक्षकसाठी आठ असे तेरा जागा असणार आहेत. क्लास वनची पोस्ट असणार आहेत. त्याचबरोबर क्लास बची पोस्ट असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सहाय्यक आयुक्त ह्यासाठी एक जागा, लेखाधिकारी दोन जागा, उपले अधीक्षक बारा जागा आणि निरीक्षकसाठी बावीस अशी सदतीस जाईल तुम्हाला पदभरती असणार आहे. ही मित्रांनो तुम्हाला शासन खर्चात असणार आहेत. पुढची जी पोस्ट असणार आहेत त्यामध्ये गट कची पोस्ट असणार आहेत. यामध्ये शासन खर्च आणि अनुपज्ञानी यांची पदभरती असणार आहे. यामध्ये दुय्यम निर निबंधक तीस जागा, त्यासाठी पुढची जी पोस्ट आहे त्यासाठी पण एकशे पंचेचाळीस जागा, सहाय्यक दुय्यम निरीक्षक या ठिकाणी दोनशे बावीस जागा, पुढची आहे तो अनुज्ञानी खर्चासाठी एकशे तीन जागा, त्याचबरोबर जवानसाठी एकशे चोपन्न आणि अनुपतीसाठी मित्रांनो तुम्हाला एकशे एक्क्याऐंशी जागा, चार नियोग नि जवान नि चालक ह्यासाठी एकशे एकतीस आणि प्रमुख लेखापाल दोन जागी पदभरती तुम्हाला असणार आहे. त्याचबरोबर उपलेखापाल दोन आणि कार्यालय अधीक्षक बारा, लेखापाल चार अशा मिळून मित्रांनो तुम्हाला क्लास सीच्या पाचशे एकोणसाठ या ठिकाणी शासन खर्चाची आणि अनुज्ञासाठी चारशे एकोणऐंशी जागी तुम्हाला पदभरती तुम्हाला असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला class one, class two, class three यासाठी सहाशे नऊ आणि एक शासन खर्चाची आणि अनुपनिक खर्चाची तुम्हाला चारशे एकोणऐंशी असं दहा अठ्ठ्याऐंशी जागी तुम्हाला पदभरती या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर बाह्ययंत्रेद्वारे सुद्धा काही पद असणार आहेत, जसं की या ठिकाणी पदाचे नाव आणि पदसंख्या असणार आहेत. टिप्पणी सहाय्यक वरिष्ठ लेखापाल यासाठी मी तुम्हाला अठरा जागा असणार आहेत. लेखापालसाठी मी तुम्हाला एकोणीस जागा, लघुलेखन लेखन चौसष्ट जागा, लघुलेखन उच्च श्रेणी एक जागा, लघुलेखन निम्न श्रेणी आठ जागा, उच्च लघुटंकलेखन एक जागा, पट्टानायक एक जागा, चपरासी तेवीस अशी एकशे पस्तीस जागी तुम्हाला पदभरती तुम्हाला असणार आहे. त्याचबरोबर संगणक सल्लागार बाह्ययंत्राद्वारे एक एकूण नऊ जागी तुम्हाला पदभरती या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो या पदभरती या ठिकाणी जर बघितली तुम्ही तर तुम्हाला सदरची पदनिर्मिती ही सद्यस्थितीत कार्य कार्य नवीन त्याचबरोबर मंजुरीसुद्धा असणार आहे. त्यामध्ये विभागीय उपायुक्त मुंबई, त्याचबरोबर मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, अहिल्यानगर ह्या जिल्ह्याकरिता या ठिकाणी एक अधीक्षक या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर एकात्मिक सूचना व मदत केंद्र intelligence command of control centre याबाबत तुम्हाला या ठिकाणी जी पदभरती असणार आहे. ओके, तर ही मी तुम्हाला दारूबंदी म्हणजे महाराष्ट्र स्टेट एक्साईजमार्फत एक ठिकाणी जी आर प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्याचमध्ये या ठिकाणी तुम्हाला कोणत्या पदासाठी किती जागा आहेत त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नोंदणी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.